चार वाजले.
ए टाक गळ.
ते किती कुतोडा केलाय.
हे पाण्यात गेले पाय आला नाही मासा, आहे का नाही?
गळ गळ टाकल्यावर काय होणार?
लांब तिकडे टाकी पाहुणं. ए पाहुणं
नाही लांब टाकून जाऊन टाकावं लागतं. हे खाते ते आहे पीठ.
तिकडे टाक.
तुला देतो पिठा धर तिकडे पलीकडे जाऊन थोडं धर की हे जाऊन घे त्यातलं एक मला अर्धा
अरे पीठ नाही की. थांब आता, याला जाऊन आहे सागर.
पीठ घे की तू दावना घे की.
सागर तो तिकडं वर आलाय.
जाऊ दे. ओय बांधाऱ्यात कशाला गेला सागर? आला बघ
हम्म, आले आले
कटर ना.
घे तिकडे बाहेर कटार स्वराला.
स्वरा घे घे ते मासा काढ की
कुठे होय राव?
पिशवी नाही का आणली?
ओय दे दे ते तो कुमंगुस
पिशवी नाही.
लागा लागा उतोडा करून लागला काय का मग
ए तिथवर पिशवी टाक.
लय भारी.
काय दादा कुठं भेटतं ना का उकरून? तो कुठून आणलं होतं उकरून? कुठं भेटतं ना का उकरून? तो कुठून आणलं होतं उकरून?
हां
अर्धा अर्धा लावायचं पट्टी दावना घे अर्धा मला.
मित्रांनो, आम्ही मासे धरायला आलेलो आहे. हे बघा आमची गँग कशी आहे गँग बघा.
तू माझ्या हिरीवर जातो का हिरीच्या कडे? कुठं जाऊ कुठं हिरीला बाजूला
व्हिडिओ काढतो कोणाला? व्हिडिओ कॉलवर दाखवतो.
हा तू इकडे इकडे अलीकडे.
कडे नाही
आल्या
ए तिकडे टाक जरा गळ, लांब टाक तिकडे पलीकडे.
पती सगळं बरोबर जातोय बघ.
इथं आले का घ्या जाऊन.
दावना घे की त्यातलं एक.
ए दावना कुठे, दावना कुठे? ए दावना दे घे.
बाह्यानं कुठून आणलं होतं उकरून बाह्या तो?
नदीपासून
ए यार पडशील तिकडं, जाऊ नको लय.
जाऊन संपला आहे काय धरतो आता मास जाऊन लागते खायला.
ए गवतोय का नाही?
आता धाव नका
तिकडे टाक जरा, लांब टाक जरा गळ तिकडं. आला तर आला. हो गावला बघ एक गेला का गेला गेला
गेला आला मोठा
गेला मासा.
आला का ना
ए पाऊस लय येणार आहे बरं का आता. तिकडं आबाळ आलंय.
घरी जावं लागत.
मागलं को करतो पण तिकडे आला ती गावला मग.
सगळी काढ
कांदे आणले का?
अडकले खाल्लं का अडकले?
कांदे नाही दिसली.
टाकलं तर सोडून दे,
थांब बाई, थांब थांब थांब.
ए आता कपडे घालू नको तू, जा आणि गळ गळ अडकन.
टाकलं सोडून दे, बस कर.
पाहू ना लांब टाका जरा, मधात टाका मधात.
गेला लांब आता.
तिथं गावात आई घाल फेका येत नाही गळ्यानं.
पाणी कमी झालंय तरी जरी तरी जरा.
आले बघ दारूची बाटली आता.
किती गावले ते होय रे? दाखव किती आहेत? एक दोन दोन आहेत का? दोन चार किती आहेत?
जाऊ ना बी नाही.
दोन चार येत.
चार आहेत काय?
दोन चार.
दोनच लागा ना आहे का लावायलाच नाही
बाय
नाही इकडं.
लवकर.
आता ह्या टायमाला मासे येतात बरं का? काय
तुमच्या साईडने कोकर किती रे?
हां
साईडने
तुमच्या
कायला बघते कुंड.
साईडने टोकारला नाही मिळालं.
बाया नदीला पाणी येत आहे, नदीला पाणी येते आणि कारण हो तिकडं लईच पाऊस यायला लागलाय.
येईल कसं सांगल्या आजकडं बाप घरी पण आहे गेला कातनी तुमच्या लय निघले तर. हा
कारण
लागला लागला वाट.
ते हागत आहे त्यांना ते राडा होतोय राव.
थोडं तेवढं बस.
ए किती गावलेत मासे?
सागरे मला तिरा अर्धा
मासे किती गावलेत?
दोन चार.
मला जाऊ ना माझ्या.
चार.
हा.
पाहू ना इकडे बघा,
हा पाय घालूची.
हाय करा.
हे कोणाचं आहे बघ.
ए इकडे इकडे इकडे
काय करायचं आता?
सागरे दे इकडे सागरे सागरे जाऊ ना तिरा.
इकडे बघ, किती गावलेत मासे तुला?
काय माहिती,
लावूनच नाही आता.
अरे सांग ना.
पीठ लावावं लागते आता.
सांगायचं नसतं.
पीठच गेली.
सागरे जाऊ जाऊ ना.
काय तिला टाकला.
टाक उडी.
बिबट्या.
बिबट्या ए लागा सगळ्याला खाऊन घेईन बिबट्या.
गुतोडा करून कसे
त्याला गळ आहे का नाही? तो तिथं आहे.
ए
पीठ आहे का? हां
बाया तुला गवतच नाही हो मासा एक बी.
आहे का तिथं?
अरे पायाला चिखल लय लागला बघ आता.
हां
हम है महाराष्ट्रचे धाराशिव जिल्हा.
इंस्टाग्राम किंग मेकर बनताव काय की ह्या व्हिडिओ?
अ
इंस्टाग्राम किंग मेकर.
ए नाही बाबा,
अरे बांधले ना मी.
अंधार लय झालाय रे आता.
अंधारातच लागत असतो.
अयो
हां
अंधारात मासे लागतात का?
किती वाजले ते आता?
आता वाजले. ए बाया किती वाजले बघ सोरा, किती वाजले?
चार पंचेचाळीस.
आला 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 गावला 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 गावला.
नाही हिडो
लईच मासे तर वर या आणि आम्ही आता पोचला का नदीला प- दोन चार किलो धरला असतं.
दत्ते
मासा तो कुठं बघितलं ते शंभर शंभर मासा तो वरी
हा कुठं?
इथं.
किती आहे का?
हा कालवा नसतं किती मासा आहेत तुम्ही बघा नाही.
ही कालवा करते ते मरणाचा.
काल
नट बी त्याच्या पुशी लावला एवढा मोठा
कवड लावायचा
ए कालवा करणार आता जास्त मासा आला तर आला एखादा.
असतो का एवढा असतो.
पाऊस आला बघ.
येऊ दे. तिकडं काळं भांगार आबाळ झाले. पाऊस आता नदीला पाणी येते आणि
लाट आल्यावर तिकडे
हा, पायाला चिखल बघ किती लागलाय. गावला गावला, वड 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 टाकला.
पीठ लाव
पण काय होय नाही.
लाव लाव लागते पिठाला.
न, हे दावणं कुठे आहे रे?
ए दावून दे रे. अर पाऊस आला बघ भया.
दोन एक नाही.
दावूनच दावणं संपलं.
शिष्य टाकून देऊ नको रे. दत्ता पीठ टाक रे दत्ता.
विरम मामा बापा कुठे?
काय गाव नाही तुला हिरे पैसे जा म्हणतोय तर.
हिरे पैसे बी वाटतंय.
कुठल्या?
दरो की
त्याच्या जरा अडकला ही सोडून द्यायचं पर्याय.
बरे.
कोण आहे? उचल. मास धरतो ना बंचत.
पाऊस लय आलाय. चला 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 घरी.
सरा जा,
निघा निघा तुम्ही.
ए उठा.
छत्री घेऊन मोबाईल घेऊन जा. मी येतो जा.
ए चल वर, पाऊस आलाय, चल लवकर.
भिजून देऊ मोबाईल हा जातो.
येतो येतो.
उठ उठ,
जाऊ तिथं खाली जावा तर
ए मामा सोबत
पडचीन खाली.
तुम्ही आता गळ गुंडाळून.
हो का आला पाऊस.
तोडता.
ए
आमच्या चपल्या तिथं.
अरे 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 भया.
ए स्वराला ने रे वर. घरी नाही स्वराला घरी चालला ना तू?
अर थांब थांब थांब, आता घरी चाललो.
स्वराला घरी नाही.
येऊ
चला.
मी तर पुढं
चल.
आला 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 आला.
इथून इथून खाली जा.
हनुमा
हेच आहे मग आता धर धर
ए गावला का कुठे?
हे काय धर
धर के
ए गावला आहे मासा
मग आता
काढ की
एक.
दिवस नाही.
केवढा आहे, बारका आहे का मोठा आहे?
फार
बार मग आता.
स्वराचा घरी आता हो.
मग होते पैसे.
बरं का,
हनुमा ए स्वराला नाही जा.
तिला सोडतो बाहेर, थांब.
नको घरी घेऊन जा.
कुठलं?
पाऊस आलेला आहे, पाऊस.
सरा छत्री उघडून तिथं
छत्री आहे का तुझ्याकडे? पाऊस आलेला आहे मित्रांनो.
हम तो हम भिज जाएंगे. हमें निघाला दो दोघ वीस
नाही तर राव
दादा
आ पाऊस.
मी एकटाच नाही. ते अडकला का?
हे तिचा खाली जावा बाकी तिचा खाली भिजत नाही.
हे बेटा पीठ कुठे रे?
कुठे गेला? तू देत की
नाही दिलं.
तू काय वरती काय कोणाला देतो?
त्यांना लावलं सगळं पण इतकं पीठ लागत असतं तुम्ही
कोण लावलं?
ए
कोण कोणी
मी पीठच दिलं नाही मला अजून.
ए आता गळ काढणार बाहेर, मासा येत आहे, धरतंय आता बरं का.
आता
कुठे आहे पीठ बेटा?
मी तर
देते ना थोडं.
कुठे आहे पीठ?
मला काय
चला, चला.
किती धरले मास सकाळपासून? हा दोन तीन किलो बस का?
दोन तीन किलो.
भाजी होती संध्याकाळी आज.
कसला वापर बेटा?
मामा कंडाया लावले इथं. कांड्या जप जप जर नुसतं रात्री लावून जायचं, मार नुसतं पडते.
जाय
मच्छी मच्छी कितना
ह्याने दिला दार दोर सोडून.
कुठे गेला?
कुणी बाटली दिली ह्याने सोडून.
ए ना
आता पाण्यामुळे उड्या हाणायला लागला.
कुठे?
हो
अय होईल का? उड्या हाणा लागलं मास.
काढा फुटू.
बघ मासा वर येऊ मामा.
कुठे गाजी की हो
हो हो का मासा गावडा. ओ रे कसला हात उड्या.
पावसाने उड्या हाणायला लागला.
पांढरा पांढरा लावलं मासा अरे फेक जाऊ.
खरं काय पावसानं उड्या हाणतात मासं?
पंकज घ्यायचे
काय करायचं कांदे बिंदे काय दिसतं
दे मला.
होय सागरला दे.
काय?
माझी कांडी झाली होती. सागर बाई.
चला बाबा आता घरी. पाऊस पाऊस आलाय.
हे कर. माझा हात जरा तिकडे आमच्या इकडे. कुणाचा हात कोरडे होते.
अर अयो पाऊस आलेला आहे. चल सोरा, थांब थांब, इकडून चल इकडून. अर थांब बाई थांब. अर थांब तिथं थांब. तिथे इथे इथं उभा राहा. पाऊस चालू झालेला आहे मित्रांनो.
चल. मुसळधार असा पाऊस चालू झालेला आहे आमच्या इकडे. रस्ता कुठं नाही, इकडून नाही का? एक पाऊस आलाय. आमच्या इकडे भरपूर पाऊस चालू झालेला आहे आता. कुठून रस्ता इकडे काय? मुसळधार पाऊस. ये माग माझ्या. ए अरे. चल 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 लवकर चल. कुठून आलता?
चल. लाईट वायर नाही ना उघडी इथं. चल. लागतंय का? अरे रे रे रे, पाऊस पाऊस. अरे थांब. हा तिकडे ये. चल पुढे. पाऊस चालू झालेला आहे, मुसळधार पाऊस पडत आहे. अरे रे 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 रे, पडलो रे. बेस नको इकडे.